दिग्दर्शकांचे आणि निर्मात्यांचे, आमच्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना फोन येत आहेत की हे कसं वापरलंय, आम्हाला सुद्धा हे वापरायचं आहे.
कसं झालंय?
की त्याची सुरुवात मराठी मालिकेद्वारे. रोज रोज काही बाहेर उभं राहणं, मारणं.
बाहेर उभं राहायचं.
माझ्या शाळेतला एकही शिक्षक असा नाही ज्यांनी मला मारलेलं नाही.
आईच्या पर्समधनं पैसे घेतले होते म्हणून बाबांनी एकदाच आयुष्यात हात उचललाय, जो उचलायलाच पाहिजे कारण ते पोलीस आहेत. आणि
शिवानीकडनं तिचं स्माईल.
हो.
<laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Tu Bhetshi Navyane ही नवी मालिका सोनी मराठीवर लवकरच प्रदर्शित होते आणि त्याच निमित्ताने या मालिकेतले लीड कलाकार म्हणजे सुबोध भावे आणि शिवानी माझ्यासोबत आहे. दोघंही खूप छान दिसतंय, अगदी प्रोमोमध्येच खूप छान दिसतंय आणि आत आजही पूर्ण लॉन्च झालंय आणि त्याची पहिली झलक आम्ही बघितली आहे. एकंदरीत समजून आलंय की कॉलेजची स्टोरी वगैरे असणार आहे आणि पुढे जे काही घडेल तुमच्यामध्ये ती स्टोरी बघायला नक्कीच मिळेल. पण जेव्हा मालिका विचारण्यात आली आणि ए आय वगैरे असणार आहे, या सगळ्या तंत्रज्ञान एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, एवढ्या गोष्टी आपल्या मागे मेहनत करणार आहेत आणि आपल्याला ही स्टोरी समोर घेऊन यायची आहे, हे दडपण आहे आणि एक छान गोष्ट सुद्धा आहे. कसं बघता या गोष्टीकडे?
नाही, नक्कीच एक ही मालिका अनेक गोष्टींचे ट्रेंड सेट करणार आहे. फक्त मालिकांचे नाही तर चित्रपटांचे आणि एखादी कलाकृती मांडण्याचे सुद्धा ट्रेंड सेट करणार आहे. अनेक दिग्दर्शकांचे आणि निर्मात्यांचे, आमच्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना फोन येत आहेत की हे कसं वापरलंय, आम्हाला सुद्धा हे वापरायचं आहे आणि हे कसं झालं.
कसं झालंय?
त्यामुळे आत्तापासून लोक आता हे वापरायचं या दृष्टीने लगेच, म्हणजे या प्रोमो नंतर त्यांची गोष्ट बांधायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे एक ऑलरेडी मार्केटमध्ये फक्त हलचल नाही आहे तर त्या दृष्टीने कामही सुरू झालंय. फक्त हे आत्ता खूप खर्चिक आहे. ते फक्त आत्ता सोनीचं आहे म्हणून त्यांना ते परवडत आहे, जमतंय करायला, तितकं सोपं ते नाही आहे रोजच्या ह्याच्यात वापरणं. पण तरीसुद्धा मला असं वाटतं कुठेतरी त्याची सुरुवात प्रत्येक गोष्टीची होत असते, ती सोनी मराठीच्या Tu Bhetshi Navyane या मालिकेद्वारे होते. आणि ह्याच्या पुढच्या दहा वर्षामध्ये कदाचित याचं कम्प्लिटली वेगळं बदललेलं स्वरूप आपल्याला चित्रपटांमधनं आणि मालिकांमधनं बघायला मिळेल. पण अभिमानाची गोष्ट ही आहे की त्याची सुरुवात मराठी मालिकेद्वारे झाली.
नक्कीच, नक्कीच. कारण खरंच आम्हीच शॉक झालो अचानकपणे जेव्हा प्रोमो आउट झाला आणि सुबोध सर हे बॉडी डबल आहे की काय आहे हे आधी कळेना, मग त्यानंतर स- गोष्टी बाहेर आल्या आणि कळायला लागली की ए आय वापरण्यात येणार आहे. बरं, कॉलेजवयीन आहेच मालिका, कॉलेजातल्या कॉलेजमधली गोष्ट आहे. कधी असा कोणता शिक्षक आणि कोणी अशी शिक्षा केली आहे कठीणवाली जी लक्षात राहिले की हे हे आता आयुष्यभर नाही विस- लक्षात राहणार, कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, शाळेमध्ये एखादी शिक्षा काय होती ती?
कॉलेज कॉलेज हो, शाळेत खूप शिक्षक रोज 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 काही बाहेर उभं राहणं, मारणं.
बाहेर उभं राहायचं.
माझ्या शाळेतला एकही शिक्षक असा नाही ज्यांनी मला मारलेलं नाही.
सर इतकी मस्ती करत
खूप खूप. घरी आई आणि शाळेत शिक्षक,
<laughs> म्हणजे जो म्हणजे प्रेक्षकांना जो आता खूप छान आवडतोय आपला हिरो, तो आपला हिरो असा होता म्हणजे खरं तर.
दोघांचाही खूप मार खाल्लाय. असंच आहे चेंज. <laughs> फक्त तो नाटकामुळे झालाय, हा प्रेमामुळे झालाय.
हा पूर्ण चेंज. शिवा
<laughs>
<laughs> शिवानी तू काय सांगशील?
नाही, मी ओरडा खूप खाल्लाय. खूप अ, घरी सुद्धा. पण अ, शिक्षा वगैरे नाही. नाही, मला नाही आठवत मी शिक्षा कधी असं कोणी मारलंय वगैरे असं मला नाही आठवत अजिबात. घरी सुद्धा कधी कोणी हात वगैरे नाही उचललाय. एकदाच I think अ, <chuckles> खूप लहान असताना आईच्या पर्समधनं पैसे घेतले होते म्हणून बाबांनी एकदाच आयुष्यात हात उचललाय, जो उचलायलाच पाहिजे कारण ते पोलीस आहेत. आणि <laughs> त्या हां, त्याच्यानंतर नाही, कधीच नाही.
चोराला पकडलं त्यांनी.
शाळेतही नाही आणि घरीही नाही. <chuckles>
गुड गर्ल आणि खूप छान अशी मुलगी. बरं, आता तुम्हा दोघांचं ट्युनिंग जमलंय, आता जोडी म्हणून समोर येणारच आहात, तर मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की तुला जर सुबोध सरांकडून एखादी गोष्ट चोरायची असेल ती काय असेल? एखादी मटेरियलिस्टिक गोष्ट सांग.
मटेरियल गोष्ट काहीच मिळणार नाही तिला.
का हां, म्हणजे नाही.
<laughs>
आणि एखादं काही शकतात.
<chuckles> नाही. म्हणजे मी आम आमच्या शूटला सुरू होऊन फार दिवस नाही झालेत, पण तेवढ्या दिवसात ही गोष्ट मला खूप प्रकर्षाने कळली आहे, की मटेरिअलिस्टिक गोष्टी नाही फार मिळणार.
हां.
अदरवाईज शिकायला खूप मिळेल. <chuckles>
हां, ते आहेच, म्हणजे ते खूप आहे सांगायला. सर आता माझ्या समोर बसलं तरी मला खूप छान प्रकारे आताच त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये हजरजबाबपणा दाखवला, मस्त उत्तर दिलं, ते मला खूप आवडलं.
<chuckles>
सर तुम्ही काय चोरायला विचार काही एखादं?
शिवानीकडनं तिचं स्माईल.
हो.
<laughs>
वा. तर असं छान छान आता होणार आहे आणि छान छान या मालिकेतून बघायला मिळणार आहे. Thank you so much आणि तुम्हाला दोघांना खरंच खूप खूप शुभेच्छा आणि असंच आता पुढे मालिका बघत राहू.
Thank you, thank you so
Thank you.